तर असं
आलेले आहेत वर्दीतले.
जरा जोरदार टाळ्या होऊन मनीषा जामदारे.
कॉंग्रॅच्युलेशन. कुणी कुणी विश केला नाही.
पुन्हा एकदा इथे वेळ जवळपास.
कसं वाटलं कमेंट करून सांगा.
कुठे जायचं, कुठे जायचं सांगा. बसायला बसायला जायचं. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे भांडूपला. आता आपण निघत आहोत इथून वरलीसाठी. तर मुंबई पोलिसांचा राजा हे एक reel competition होतं, त्याच्यामध्ये मी पण भाग घेतलेला. त्याचबरोबर खूप मोठ्या मोठ्या युट्यूबर्स लोकांनी भाग घेतलेला. तसंच hindustani bhau वगैरे सगळे येणार आहेत तिथे आणि सुंदर असं फंक्शन होणार आहे. बघूया आपल्याला पारितोषिक मिळतंय की नाही, पण एक पॉझिटिव्ह वे म्हणून भाग घेतला. mumbai police हे वर्दीतला मित्र असा कन्सेप्ट होता. तर आता आपण निघतो इथून. माझ्याबरोबर आहे आज राधिका, अर्णवी आणि तिकडे आपल्याला किरण, प्रणाली, त्याचबरोबर rakesh pawar आपले vloggercop मित्र आणि हे सगळे भेटणार आहेत. त्याचबरोबर अजून भरपूर युट्यूबर्स पण भेटतील. तर बघूया कसा होतोय फंक्शन आणि कुणाला मिळतोय फर्स्ट प्राईज. मला एक्साइटमेंट आहे की किरणला मिळावं म्हणून, कारण किरणची रील ही दहा मिलियनच्या वरती गेलेली आणि त्या रीलसाठी आपण खूप मेहनत केली पोलादपूरला. म्हणजे जवळपास चार ते पाच तास एक पिक्चर कसा बनतो तशी ती रील बनवलेली. तर किरणचा कन्सेप्ट पण सुंदर होता आणि त्या कन्सेप्टवर वर्किंग करून त्यांनी एक सुंदर एक रीलचा आउटपुट आणला. तर त्याला पहिलं प्राईज मिळावं अशी खरंच मनापासून इच्छा आहे. तर बघूया आणि आता सुरुवात करूया ह्या प्रवासाची. गणपती बाप्पा. तर आता आपण चाललेलो आहोत एल बी एस रोडनी. मेट्रोचं काम वगैरे अजून मेट्रोचं काम वगैरे अजून इथे सुरूच आहे, कंप्लीट नाही झालं आहे. पण एल बी एस रोडला थोडी कमी ट्रॅफिक असते यावेळी. आणि आपल्याला दाखवत आहेत चव्वेचाळीस मिनटं, पंचवीस किलोमीटर आहे इथून. सहा वाजता प्रोग्राम सुरू होणार होता, आपण साडेसहा वाजेपर्यंत पोहोचतोय, म्हणजे late to late six forty फायपर्यंत पोहोचू. आणि फायनली आपण पोहोचलेलो आहोत वर्ली कॅम्पला. साडेसहा वाजून गेलेत. तर मित्रांनो आपण वर्लीला पोहोचलो तर आहोत, पण फंक्शन आठ वाजेपर्यंत चालू होईल. किरण पण येतोय. राधिकाला भूक लागलेली, त्याच्यामुळे आपण काही स्टॉल शोधत होतो. इकडे एक सँडविच कॉर्नर मिळालं, एक सँडविच मागवलंय. कोणता सँडविच आहे?
Veg cheese
Veg cheese grill. आणि अर्णवीला पण भूक लागले. तर आता आपण परत आलेलो आहोत व्हेन्यूच्या इथे आणि सर्वात प्रथम आता पार्किंग शोधूया. तो मोठा टास्क आहे.
आणि इथे सुंदर असं साईबाबांचं मंदिर पण आहे छोटंसं, छान आहे. आपण आता प्रॉपर worli police कॅम्पमध्ये आहोत. तर किरण पण आलेला आहे, प्रणाली पण आले, कृषिका पण आले आणि आता आपण चाललोय आतमध्ये, दिसत नसेल. आणि आमचं झालंय मॅचिंग, हे काय आमचं ठरलेलं नव्हतं, हे कोइन्सिडन्स आहे. आपण सेम घातलंय, मी पण सेम घातलंय. आणि इथे चालू आहे समारंभ. जर आपल्याला वेट आहे बक्षीस समारंभाचा, कदाचित जे पाद्यपूजन होतं ते झालेलं आहे. साडेआठ वाजलेत.
आरोही
मुंबई पोलिसांचा राजा बक्षीस समारंभ थोड्या वेळात सुरू होईल.
टू डेंजर आरोही कुठे असाल आपण या स्पर्धकाचं नाव मात्र मी टाळ्या झाल्या पाहिजेत अशी मी विनंती करेन.
स्वागत आहे, स्वागत आहे, आम्हाला पण बघा.
आरोही कुठे असाल आपण मंचावर यायचं आहे. येस येस येऊ देऊ. मी जसे नावं घेऊन आपण हात उंचावून ओळख पटवून द्यायची आहे. श्रावणी पाटील याच्या मंडळाच्या वतीने मंचावर साक्षी चौधरी यांचा सन्मान केला जातोय.
आणि आपले आलेले आहेत वर्दीतले मित्र.
त्यानंतर आदित्य दिले आहे. तसेच गव्हाणे साहेब यांचं सुद्धा इथे आगमन झालं आणि समस्त पदाधिकाऱ्यांचं गणेशोत्सव मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. सुमित दाभोळकर स्पर्धकाचं नाव आहे सुमित दाभोळकर. दीपेश पवार, दीपेश पवार. विकास पाठक उर्फ hindustani bhau यांचा गणेशोत्सव मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
मंच रिकामा करायचा आहे. फक्त hindustani bhau यांना उभं राहायची जागा द्यायची, बाकी सर्वांनी मंच रिकामा करायचा. कृपा करून कार्यकर्त्यांनी सहकार्य करा. मी हिंदुस्थानी भाऊंना सांगू इच्छितो की मुंबई पोलिसांचा राजा यावर्षी शहात्तरावं वर्ष आपण साजरं करत आहोत. त्यामुळे समोर आपलं worli police camp गोविंदा पथक उभं आहे. ते आपल्या मुंबई पोलिसांच्या राजाला आणि तुम्हाला जे की हिंदुत्वाची धडधडीची तोफ म्हणून ओळखले जातात असे हिंदुस्थानी भाऊ आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासाठी वरळी पोलीस कॅम्पचा राजा या मंडळाकडून, गोविंदा पथकाकडून, ज्या गोविंदा पथकामध्ये तेच खांदे आहेत जे मुंबई पोलिसांच्या राजाला सुद्धा खांद्यावर अभिमानाने मिरवतात, अशा worli police camp गोविंदा पथकाला विनंती करतो की त्यांनी त्यांची थरांची सलामी द्यायची आहे. कृपया कोणीही आता मंचावर येऊ नका, विनंती आहे. समोर वरळी पोलीस कॅम्प गोविंदा पथकाने सलामी दिलेली आहे.
हे पोलीस कॅम्पचं गोविंदा पथक आहे.
कृपया जोरदार टाळ्यांनी, जोरदार टाळ्यांनी त्यांचं प्रोत्साहन करायचंय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
जय श्रीराम आणि जय शिवराय. असंच आपली सण हे साजरे झाले पाहिजे. आणि मुंबई पोलिसांचा राजा हा फक्त राजा नाही, हा पहिला तर तुम्ही mumbai police आहात म्हणून आमचे सण साजरे होतात. तर एकदा जोरदार ताल्या मुंबई पोलिसांसाठी होऊन द्या. मग तो कुठला पण सण असो, तो खाकीमध्ये उभा असलेला नाक्यावर तोच खरा आपला देव आहे हो. हा, त्याच्याबद्दल कोण विचार नाही करत. तर जेव्हा जेव्हा या खाकी वर्दीवर जेव्हा पण काही बोट उघडते या कोण देतो बोट असं दाखवतो, तेव्हा त्यांना झाडू लावून मोर मी बनवतो. हा, तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. देवाचरणी हीच प्रार्थना की तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी हो. आणि मला जास्त काही भाषण देता नाही येत हो, तुम्हाला माहिती आहे, सीधी बात नो बकवास. हा, तर आणि मी थोडा मराठी जमते, मी आहे मराठी, पण सवय ती हिंदीची झाली आहे, हिंदीमध्ये व्हिडिओ बनवायची, तर थोडंफार ते मराठी चुकते माझी कधी कधी. तर तेवढे माझ्या आई बहिणी तुम्ही मला सांभाळून घ्या आणि असाच आशीर्वाद राहून द्या या मराठी मुलावर. मी लावतो घोडा पाकिस्तानला, काही टेन्शन नाही. जय श्रीराम.
Pranali paste मंचावर आहे. तर पुढील स्पर्धकाचं नाव प्रियंका घोलप. प्रियंका घोलप, जरा जोरदार टाळ्या होत जाऊन दे. प्रियंका घोलप आलं पाहिजे. हापूस गँग मालवण.
आता टॉप इलेव्हन आहे आणि प्रत्येकाच्या रील मागे दिसतील आणि आपल्याला एक्साइटमेंट आहे इथली, हे आपण फर्स्ट यायला पाहिजे.
किशोरी पेडणेकर यांनी देखील पुन्हा कोरोना रुग्णसंख्या वाढल्यास लॉकडाऊन लावण्याचा इशारा.
छा, उद्रेक झाला नुसता बाहेर.
मी आत्ताच आले.
आत्ताच नकार नाही दिलात ना म्हणून, कारण मुलगा पोलीसमध्ये हे ऐकल्यानंतर मुली न भेटताच नकार करून टाकतात.
नाही, मला
आणि rakesh pawar आपल्याच worli police camp मधील आणि मुंबई police दलात कार्यरत असलेले हे कलाकार आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे. यांना आज hindustani bhau यांच्या हस्ते सन्मानित केलं जात आहे, सन्मान चिन्ह दिलं जात आहे. स्पर्धक असं मी नाव घेतोय मनीषा जामदारे.
कॉंग्रॅच्युलेशन
माझ्या मुलांनी काही गुन्हा केला तर तुम्ही तुमचं कर्तव्य बजावा.
आम्ही पोलीसवाले असेच कोणाला शिक्षा देत नाही. मावशी, या वर्दीत एक मित्र आहे. एक
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक सुंदर मेसेज मात्र या रील्स मधून आपल्यापर्यंत पोहोचला, यात मात्र शंका नाही आहे. आम्ही आमचे कर्तव्य
त्रास. बाळा, ह्याला मासिक पाळी म्हणतात. प्रत्येक स्त्रीला दर महिन्यात येते.
पद्धतीने दाखवली त्याबद्दल मुंबई पोलिसांच्या राजातर्फे तिचे खूप खूप अभिनंदन. मला ज्या वेळेला आपण स्पर्धा घेण्याचे घोषित केले, ज्या वेळेला मुंबई पोलिसांचा राजा यांची रील स्पर्धा होणार हे घोषित झाले, आता आपण आलो आहोत विजेत्या स्पर्धकाकडे. कोणी कोणी सांगू शकता विजेता कोण असेल?
kiran paste.
आता आपण ज्यावेळेस मुंबई पोलिसांचा राजा ही स्पर्धा आयोजित केली त्यावेळेला आपण त्याचं जे काही बॅनर बनवलं किंवा इंस्टाग्रामवरती जाहिरात केली त्यामध्ये प-, सर्वात पहिले ज्या माणसाचा मेसेज आला ती ही व्यक्ती होती. त्यानंतर त्या व्यक्तीला आपण ओळखतो कॉमेडी रील्ससाठी, जी व्यक्ती नेहमीच कॉमेडी रील्स बनवत असते आणि महाराष्ट्राच्या घराघरात आपल्या कॉमेडी रील्समुळे प्रसिद्ध आहे, सर्वांचा दिलदार यार म्हणून प्रसिद्ध आहे. पण ही जी रील त्यांनी बनवली त्यातून त्यांनी पोलीस नसूनही पब्लिक असून पोलिसांचा आपण म्हणतो ना मन त्यांनी समजून घेऊन पोलिसाला काय वाटतं हे त्यांनी मांडलंय. अतिशय उत्कृष्ट अशी रील बनवली आणि आपला मुंबई पोलिसांचा राजा रील स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता आहे kiran paste.
मिनिटात आलो.
लायसन दाखवा तुमचं.
साहेब, एक मिनिट हा.
हॅलो.
हॅलो.
अरे बोल ना.
भावा, जरा नाक्यावर आलेलो बायकोला घ्यायला. अरे, पोलिसांनी पकडले, हेल्मेट नव्हता घातलेला. जरा बोल ना त्यांच्याशी.
मित्राने फोन नाही केला, कुणी कुणी विश केला नाही. अरे साध्या दिवाळी दसऱ्याला पण फोन करत नाही कोण. मागच्या महिन्यामध्ये कोण कधी साधी विचारपूस करायला नाही का रे करू शकत तुम्ही दिलीपला फोन? आम्ही पोलीस पण माणसंच आहोत रे. चोवीस तासाच्या ड्युटीमध्ये आम्हालाही वाटतं आम्हाला तुम्ही मित्रांनी फोन करावा आणि फक्त विचारावा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या रीलला तब्बल एक करोड दहा लाख व्ह्यू झालेले आहेत. दहा लाखाच्या वर लाईक, दोन लाखाच्या वर शेअर झालेला आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा kiran paste यांचं.
त्यांना प्रथम पारितोषिक पंचवीस हजार पाचशे एक रुपये पारितोषिक, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी दिली जात आहे.
पुन्हा एकदा इथे उपस्थित hindustani bhau यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतोय. इतका वेळ जवळपास तब्बल एक तास भाऊने आम्हाला दिलाय.
जोरदार टाळ्या, जोरदार.
आमच्यावरचं प्रेम मात्र तुम्ही दाखवून दिलंय यासाठी.
तर कार्यक्रम संपलेला आहे. भावाला पहिला प्राइज मिळाला आहे आणि इथून आम्ही डायरेक्ट इथून आम्ही डायरेक्ट गोव्याला चाललोय आता.
मुंबईचा राजा गणेश गल्ली गणेशोत्सवाचे गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी मला आज मुंबईचा राजा या गणेशोत्सव मंडळाला भेट देण्यासाठी आले.
छान झालंय सगळं.
अध्यक्ष किरण तावडे, उपाध्यक्ष संजय सावंत, उपाध्यक्ष मिलिंद सुर्वे आणि बाकीचे कार्यकारिणी सदस्य.
हा हा भाऊ बरोबर घेऊया ना.
पुन्हा एकदा
हा बघ मोबाईल पाहिजे का?
worli police camp Ganeshotsav मंडळ आणि मुंबई पोलिसांचा राजा या गणेशोत्सव मंडळाचा शहात्तरावा पाद्यपूजन सोहळा इथे पार पडला. ज्यांनी ज्यांनी या संपूर्ण सोहळ्यासाठी मेहनत घेतली, पदाधिकारी असतील, क्रिएटर्स असतील, रील स्टार्स असतील, इथे आलेले मान्यवर असतील, कार्यकारी सदस्य मंडळ असेल, या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांचे अशीच आनंदात साजरा हो, नाही.
भाऊ इकडे बघा भाऊ. अरे भावाला मोबाईल घे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई.
कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर सुंदर असा बक्षीस समारंभ झाला, जबरदस्त होता इव्हेंट, मजा आली आणि पोलिसांच्या इव्हेंटमध्ये भाग घ्यायला मिळाला हेच सौभाग्य. तर आता आपण चाललेलो आहोत आपले मित्र vloggercop यांच्या घरी, rakesh pawar. ते येत आहेत मागून, सगळे चाललोय तिथे.
परत त्यांच्यासोबत त्यांच्याकडे कसं जाऊ?
ये <laughs> ठेवतो इथे. चेक नाही, कॅश मिळाले, कॅश. प्रणाली, आम्ही गोव्याला चाललोय, आम्ही गोव्याला चाललोय आता. हा मग
मग जा बिनधास्त घेऊन पंचवीस हजार माझ्याकडे द्या आणि जा.
कुठे कुठे जायचं काकू, कुठे जायचं, कुठे जायचं सांगा. बसायला बसायला जायचं. काय मग स्पेशल आज आहे ना?
पावभाजी
तिकडे विचारायचं, तिकडे तिकडे विचारायचं
पावभाजी खाल्ली मागाशी. हा काय
आहे आहे तसं खाऊ शकता.
वहिनी, तिकडे विचारायला सांगा, इकडे काय.
म्हणून तो कोपऱ्यात बस, तो कोपऱ्यात म्हणून बसलाय बघ जाऊन.
तो शांत बसलाय म्हणजे लक्ष द्यायला नको.
इकडे आले इकडे आले चेंज केलं, चहा पिला, पावभाजी खाल्ले आणि मग आले.
हा.
तर पावणे अकरा झालेले आहेत आणि आता आपण निघत आहोत इथून. राकेश भाऊ आपले vloggercop गेलेत परत मंडळामध्ये आणि आता आपण चाललोय. काकू चला, नमस्कार. काका नमस्कार, भेटू आता परत पुन्हा.
Bye bye, good night.
मला सोडून जात आहे जेवायला.
<laughs> हे मेडिकलमधून गोळ्या का. तर आपल्याला लवकरच एक प्लॅन होणार आहे हो ना?
कधी?
म्हणजे असं राकेश भाऊंचा वाढदिवस येतो एक तारखेला, तर बघूया काय झालं तर. हा देऊ ना काय त्यात. चला चला, bye bye, good night.
चलो bye bye, good night.
मस्त झाला प्रोग्राम, छान. त्या कुठे दोन्ही बारक्या आतमध्येच बसल्यात. चला ठीक आहे, बाय वहिनी, बाय. हां बाय बाय बाय.
पुढच्या शुक्रवारी दादांचा बर्थडे.